नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी बरेच जण असे असतात की त्यांना नजर दोष होतो. आपण कुठे बाहेर गेलो तर नजर दोष लागतो किंवा कोणाकडे आपण जेवण जरी केलं तरी आपल्याला त्रास होतो. सतत आजारपण असते, औषधोपचार करतो पण बरं वाटत नाही. आपल्याला सतत कुठेतरी वाटत असते आपल्यावर कोणीतरी करणी केली असेल. सतत आपल्या मनात शंका येते, कोणीतरी आपल्यावर जादूटोणा करत आहे किंवा केला असेल. सतत खूप त्रास होत असेल, आपल्या अंगात जाणवत असेल की निगेटिव्ह एनर्जी आहे. सतत वाईट विचार मनात येणे, आळस, झोप येणे, समोर काम दिसतं पण करायची इच्छा होत नाही. आपल्या मनात खूप विचार येतात पण हे करूया ते करूया, एकही विचार आपला सक्सेस होत नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक खास तीन उपाय या व्हिडिओमध्ये अतिआवश्यक उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही केले तर तुम्हाला कुठलीही बाधा, नजर दोष, करणी मंत्र हे तुम्हाला त्रास होणार नाही. तर जाणून घेऊया काय आहे ते उपाय. आपल्याला कोणीतरी बांधून ठेवलं आहे असे वाटतं. मी तुम्हाला पॉवरफुल एक आज उपाय सांगणार आहे, ती वस्तू सांगणार आहे, ती तुम्ही तुमच्या जवळ ठेवणे आवश्यक आहे. बाहेर जाताना, झोपताना. त्यामुळे काय होईल की नकारात्मक ऊर्जा ती तुमच्या जवळही भटकणार नाही. जर ह्या तीन वस्तू तुमच्या घरात किंवा पर्समध्ये असतील तर निगेटिव्ह एनर्जी तुमच्या जवळपासही भटकणार नाही. पहिला उपाय म्हणजे बिब्बा. हा बिब्बा तर तुम्हाला माहीत असेलच, गावाला बिब्याच्या झाडाला असतो. गावाला ही झाडे खूप आहेत. जर मित्रांनो तुम्हाला जर नाही मिळाला तर दादर स्टेशनच्या ब्रिजवर शनिवारच्या लेडीज गावावरून घेऊन येतात, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन परचेस करू शकता. दुसरा उपाय सफेद रुईची मुळी. दोन प्रकार असतात रुईमध्ये, एक सफेद रुई असते, थोडी निळसर, साधा निळसर रंग असतो फिकट. सफेद रुई मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जी झाडं विकतात त्यांच्याकडे नर्सरीमध्ये सफेद रुईचं झाड मिळतं. त्या रुईची मुळी घेऊन गळ्यात धारण करायची. पहिलं ते मुळी घेऊन हातामध्ये स्वच्छ गंगाजलाने साफ करायची, त्याला थोडीशी अगरबत्ती दाखवायची आणि ती मुळी गळ्यात धारण करायची. आणि तिसरा उपाय तिसरा उपाय म्हणजे एक लाल दोरा घ्यायचा उजव्या हातात. शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन तो आपण स्वतः सिद्ध करायचा, हनुमान मंत्र बोलायचा किंवा हनुमान चालिसाही बोलू शकता. अकरा वेळा हनुमान चालिसा बोलून तो मारुतीच्या शरीराला स्पर्श करून थोडा सेंदूर लावायचा आणि तो गळ्यात धारण करायचा दोरा. त्यामध्ये सफेद रुईची मुळी पण बांधू शकता. नंतर बिब्बा आपल्या जवळ ठेवायचा. उशी.